कोल्हापूर जिल्ह्यातील पट्टणकोडोली येथे श्री क्षेत्र विठ्ठल बिरदेव देवस्थानची पारंपरिक यात्रा भक्तिभावात पार पडली. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गोवा या राज्यांमधून लाखो भाविकांनी उपस्थित राहून भक्तिरसात तल्लीन होऊन निघालेली ही यात्रा यंदाही धार्मिक आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देणारी ठरली. यात्रेदरम्यान परमपूज्य श्री खेलोबा राजाभाऊ वाघमोडे महाराज बाबा यांनी केलेल्या वार्षिक भाकणुकीनं भाविकांचं विशेष लक्ष वेधून घेतलं. यावेळी सुमारे 70 टन भंडारा उधळण्यात आला. संपूर्ण गाव हळदीच्या रंगात न्हावून निघालं. जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता हे प्रथमच यात्रेस उपस्थित राहून श्री विठ्ठल बिरदेवाचं दर्शन घेतलं. चावडी येथे तलवारीची पूजा, मान्यवरांचा सत्कार तसेच धनगर समाजाच्या पंचमंडळींनी फरांडे बाबांना भेट देऊन पारंपरिक विधी पूर्ण केला. शोभायात्रा भानस मंदिर आणि कल्लेश्वर मंदिर मार्गाने मुख्य मंदिरासमोर आली. यावेळी पारंपरिक हेडम नृत्य सादर करत फरांडे बाबांनी भविष्यवाणी केली. त्यांच्यामध्ये 7 दिवसात पाऊस येईल, बळीराजाचा मृग नक्षत्रात संपूर्ण देशात पेरा होईल, मिरची व रसभांड यांच्या किमती वाढतील, भारतीय लष्कराचं शौर्य जगभर उजळून निघेल, राजकारणात गोंधळ निर्माण होऊन शेवटी भगव्याचं राज्य येईल, देवसेवकांवरील रोगराई नाहीशी होईल अशी भाकणूक देण्यात आली. विठ्ठल बिरदेव यात्रेतील भाकणूक काय सांगते हे पाहूया ग्राफिक्सद्वारे. पर्जन्य 7 दिवसात येऊन पाऊस पडेल. बळीराजा रोहिणीचा पाऊस, मृगाचा फेरा संपूर्ण देशात येईल. धारण 2, 2.25, 2.5 आपल्या मनाप्रमाणे होईल. महागाई, मिरची रसभांडी कडक होईल. भूमाता, भारतीय लष्कराचं शौर्य जगात चमकेल. आशीर्वाद, नवल्या मी होईन आणि हातात काठी घेऊन स्वतः मेंढ्या राखीन. राजकारण, राजकारणात गोंधळ होऊन उलथापालथ होईल, तसेच धर्माचं भगव्याचं राज्य येईल. रोगराई, देवाची सेवा करणाऱ्यांची रोगराई दूर होईल. कांबळा, माझ्या गुरुचं चरण जो धरेल त्याला मी सदैव कांबळ्याखाली धरेन. यावेळी भक्तांनी फरांडे बाबांवर भंडारा, खारीक, नारळाचा वर्षाव करत भक्तिभाव प्रकट केला. संपूर्ण परिसर जय बिरुदेवच्या घोषणांनी दुमदुमून गेला. शेकडो झेंडे, टाळ मृदंगाच्या निनादात वातावरण भारावून गेलं होतं. पट्टणकोडोली यात्रा ही फक्त धार्मिक नव्हे तर सांस्कृतिक आणि सामाजिक एकतेचा उत्सव म्हणूनही ओळखली जाते. पुढील 4 दिवस यात्रा कार्यक्रम सुरू राहणार असून यात्रेच्या सुयोग्य आयोजनामुळे भाविकांना दर्शनासाठी कोणतीही अडचण भासली नाही. श्रद्धा, परंपरा आणि भक्तीचा संगम घडवणारी ही यात्रा यंदाही भक्तांच्या मनावर अधिराज्य गाजवून गेली. Marathi S न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगाव.